उशीर झालाय, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही. पण ज्युनियर आढळराव पाटलांनी आपलं स्वागत केलं, ज्युनियर वळसे पाटलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, एरंडेंनी पार एकदम फकड्यासारखं भाषण केलं आणि अरुण गिरेंनी भाषण केलं. अरुणच्या हाताला काय हा फाशी नाही दिली कोणाला? मंगलदास बांदल आले तिथं काळे कापडे घालून एकदम चांगलं सुंदर भाषण तुम्ही केलं इथं. रट्टे पाटील आले दोषींना रट्टे द्यायला. पण काळजी करू नका, मतदानातून आम्ही रट्टे दिल्याशिवाय राहणार नाही. अनेकांची भाषणं झाली, तुम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेकांची भाषणं ऐकलीत. फक्त प्रश्न असा आहे, कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे का बिनकामाचा माणूस निवडून द्यायचा? अनेक जण मनोगतातून व्यक्त करतात, आम्ही स्वाभिमान जगला, आम्ही निष्ठा जपली. तुम्ही स्वाभिमान घाण ठेवला, निष्ठा लोकांशी आम्ही जपलेली आहे. मला प्रफुल्ल पटेल साहेब तुमच्याबद्दल एक तक्रार आहे. ज्या माणसाला मागच्या वेळेस साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं, वळसे पाटलांनी सांगितलं, तुम्ही सांगितलं, आम्ही भरघोस मताने निवडून दिलं, त्या माणसाला तुम्ही दिल्लीमध्येच पकडून ठेवलं, ते परत तिथं आलेच नाही. आम्ही जेव्हा जेव्हा बोलवायचो ते म्हणायचं खासदाराचं काम दिल्लीत आहे, गल्लीत नाही. दशक्रिया माहीत करायच्या नाही. अहो, माझ्या कार्यकर्त्याची जर आई वारली असेल त्याच्या सुखदुःखात आपण काय सहभागी व्हायचं नाही का? जनतेच्या समस्या असतील, प्रश्न असतील, आम्ही गावागावा हिंडायचे, हे लोक आम्हाला म्हणायचे, हे आहेत नाही तर सरपंच, सोसायटीचे डायरेक्टर लोक, अरे किधर है तुम्हाला खासदार? आम्ही निरुत्तर व्हायचो. हे पत्रकार आम्हाला प्रश्न विचारायचे, खासदार येत नाही, कामं नाही, आम्ही निरुत्तर व्हायचो. पण आता तुम्ही इथं आलात तर बऱ्याचशा गोष्टीला आम्हाला उलगडा होईल असं आम्हाला वाटतं. कारण त्यांना असं वाटतं भाषण केल्यावर जनता भुलेल, भाषण केल्यावर जनता भुलेल असं त्यांना वाटेल. पण आमची खात्री आहे आता त्यांचा पत्ता कटेल, कारण इकडे आलेले आहेत प्रफुल्ल पटेल. अनेक वेळा मनोगत आपण इथं ऐकलेले आहेत. कुठला तरी रत्न पुरस्कार मिळाला असं आपल्याला ते सातत्याने सांगत असतात. पण देशाच्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची गोष्ट झाली की राम मंदिर आपल्या देशामध्ये उभं राहिलं. हा संपूर्ण देश उत्सव मानत होता. आपल्या आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये ते रामाची मिरवणूक निघाली.
पण ह्या माणसाने संसदेमध्ये रामावर कविता करत असताना अपशकुनासारखे वाक्य वापरले. पहिल्या पायरीवर गेल्यावर बेरोजगारी दिसली, दुसऱ्या पायरीवर गेल्यावर महागाई दिसली. ठीक आहे, एखादा मुद्दा राजकीय असू शकतो, पण रामाचं नाव घेऊन असं बोलतो. हे राम मंदिर पाचशे साडेपाचशे वर्षानंतर उभं राहिलं, त्याचं अपशकुनासारखं भाषण जर संसदेत करत असेल तर आमच्या राम भक्तांना, हे लोकांना हे मान्य नाही. अरे जो नहीं राम का वो नहीं किसी काम का. आणि तो काही कामाचा नाही, नुसतं भाषणाच्या पलीकडं काही बोलत नाही. आता तर नवीनच गोष्ट ऐकलेली आहे, आमच्या पत्रकारांना सांगितले, इथं बरेचसे बांधव बसलेले आहेत, की आमदार अतुल बेनकेंवर दबाव आहे का? तर त्यांची गल्फ कंट्रीमध्ये कुठली तरी कंपनी आहे आणि त्याच्या काय भानगडी आहेत ना, मी येत्या काही दिवसात बाहेर काढणार आहे. असल तुमच्याकडे काही माहिती तर ती सिद्ध करा आणि या जनतेसमोर आणा. जर ते खरं असेल तर हा बेनके परिवार सार्वजनिक जीवनातून आणि राजकीय जीवनातून निवृत्त होईल. आणि जर सिद्ध करू शकला नसेल तर तुम्हाला आमच्या जुन्नर आंबेगावमध्ये मतं मागण्याचा अधिकार नाही. निष्ठा चाळीस वर्ष वळसे पाटलांनी आम्ही जपलेली आहे. स्वाभिमान आमच्या जुन्नर आंबेगावच्या शेतकऱ्यांचा आम्ही जपलेला आहे. आमच्या शेतकऱ्यांना जे जे लागेल ते जपण्याचं काम आम्ही इथून केलेलं आहे. तुमच्यासारखं नाही. मंगलदास बांदल बोलले तुम्ही खरं आहे. आमचे पण काही कार्यकर्ते आहेत की ज्यांनी खासदार साहेबांना कार्यक्रमाप्रसंगी बोलवलं, ते म्हणले पी आरशी संपर्क साधा, तारीख ठरली, वेळ ठरला, कार्यक्रम ठरला आणि नंतर म्हणले आम्हाला अमुक अमुक कार्यक्रमाची फी पाहिजे. ते म्हणले असले कसले फी, आमचे नेते आहेत, आम्ही त्यांना निवडून दिले, आम्हाला कार्यक्रमाला खासदार पाहिजे, असे पैसे मागण्याचं थोडी पद्धत. आता प्रफुल्ल पटेल साहेब इथं प्रेमाने आलेत, त्यांनी काय आमच्याकडे पैसे मागितले? मी इथं जे आलोय आम्ही काय पैसे मागितलेत का? एखादा नेता कार्यक्रमाला येण्यासाठी जर पैसे मागत असतील तर तो नेता आपल्या काय कामाचा आहे? आठ तारखेला ओतूरला अजितदादांची सभा आहे, माणसं उभं करून सांगणार आहे की कोणाकोणाकडे त्यांनी किती किती पैसे मागितले. असा माणूस आपल्या कामाचा नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, शरद पवार साहेबांबद्दल मला, आपल्याला, वळसे पाटलांना, प्रफुल्लभाईला आदरच आहे. आमचा मान साहेबांनाच, पण मत मात्र विकासाला, मत मात्र घड्याळाला, मत मात्र शिवाजी दादाला, मत मात्र अजित दादाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर आपल्या सगळ्यांचे भाग्यविधाते राज्याचे सहकार.